हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आपल्याकडे कुठल्याही सणावाराला सर्रास तयार होणारा गोडाचा पदार्थ म्हणजे बासुंदी. ही दुधाची बासुंदी बनवायला अगदी सोपी आहे. इथे तुम्ही पाहू शकता ही बासुंदी किती सुंदर अशी बनवून तयार झाली आहे. एकदम दाटसर व चवीला एकदम टेस्टी अशी ही बासुंदी बनवून तयार झाली होती.
चला तर मग आपण बनवूया आपली आजची रेसिपी.
बासुंदी तयार करण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली होती. आता या कढईमध्ये मी 2 लिटर दूध घातलेलं आहे. बासुंदी तयार करण्यासाठी नेहमी म्हशीचं दूध वापरा. गाईच्या दुधामुळे बासुंदी पटकन आटत नाही. आता या दुधाला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या दुधाला छान उकळी आली आहे. आता एखाद्या पळीच्या साह्याने आपल्याला हे दूध ढवळून घ्यायचं आहे. तर बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला दूध हे सतत ढवळत राहावं लागतं, नाहीतर हे दूध भांड्याला चिकटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण हे एक 2 ते 3 मिनिटं दूध सतत ढवळणार आहोत. गॅसची फ्लेम ही फुलच आहे. दूध थोडंसं आटल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत. आता हे दूध जोपर्यंत अर्धं होत नाही तोपर्यंत आपण उकळून घेणार आहोत. आता या दुधाला तुम्हाला वरती साय आल्यासारखी दिसत असेल. ही साय आपल्याला प्रत्येक वेळी या दुधामध्ये चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. यामुळे काय होतं, बासुंदीला छान दाटसरपणा येतो. आता 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे दूध अर्धं झालेलं आहे. आता हे दूध आपल्याला आणखी 10 ते 15 मिनिटे उकळवून घ्यायचं आहे, म्हणजेच याला छान दाटसरपणा येईल. आणखी 15 ते 20 मिनिटे मी इथे दूध उकळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता आता कढईमधील दूध बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. हे दूध छान आटलेलं आहे व कढईच्या काठाला हे जे तुम्हाला खरपूस असं दूध लागलेलं दिसत आहे, म्हणजेच आपली बासुंदी आता होत आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण साखर घालूया. इथे मी अर्धा वाटी साखर घालत आहे. बासुंदी करतेवेळी नेहमी लक्षात ठेवा, दूध हे अर्ध्याच्या वरती आटल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साखर मिक्स करायची आहे, म्हणजे गोडाचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित समजेल. आता इथे साखर घातल्यानंतर मी 1-2 मिनिटे हे परत उकळवून घेतलेलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिक्स करू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता बासुंदी छान दाटसर अशी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिरवी वेलची पावडर घालायची आहे. हे परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घालू शकता, केशरसुद्धा घालू शकता तुम्ही. आता इथे मी माझ्याकडे जे घरी अवेलेबल आहेत ते ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. 2 चमचे इथे मी कट केलेले काजू घातले आहेत, 2 चमचे बदाम घातलेले आहेत, 2 चमचे पिस्ते घालायचे आहेत व इथे मी 2 चमचे चारोळी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. 1-2 मिनिटे आपल्याला ही बासुंदी आणखी शिजवून घ्यायची आहे व गॅस बंद करायचा आहे.
तर अशा प्रकारे आपली ही दुधाची एकदम दाटसर अशी व चवीला एकदम टेस्टी अशी बासुंदी बनवून तयार झाली आहे. ही बासुंदीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही बासुंदीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.